रेल्वे चढताना महिलेचा अपघात, रेल्वे पोलिसांच्या तत्परतेने मिळाले जीवनदान. धामणगाव रेल्वे स्टेशनवरून भगत की कोठी सुपरफास्ट एक्सप्रेसमध्ये चढताना एका महिलेचा पाय घसरल्याने गंभीर अपघात झाला. या दुर्घटनेत संबंधित महिलेचा एक पाय निकामी झाला असून रेल्वे पोलीस व स्थानिक नागरिकांच्या तत्परतेमुळे तिला तात्काळ उपचार मिळाले. त्र्यंबकेश्वर नाशिक येथील जाधव नावाच्या महिलेला रेल्वे चढताना तोल गेल्याने ती गाडीखाली पडली. याप्रसंगी रेल्वे पोलीस कर्मचारी head constable Sanjay Borde, ASI Randhir Khandekar आणि नागरिक मोहम्मद इर्शाद उर्फ सोनू यांनी विलक्षण तत्परता दाखवली. स्ट्रेचर किंवा ॲम्ब्युलन्सची वाट न पाहता त्यांनी स्वतः जखमी महिलेला उचलून ग्रामीण रुग्णालय धामणगाव रेल्वे येथे दाखल केले. येथे तिला तात्काळ प्राथमिक उपचार देण्यात आले असून पुढील उपचारासाठी रेफर करण्यात आले आहे. रेल्वे पोलीस व नागरिकांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे एका जखमी महिलेचा जीव वाचला. स्थानिक नागरिकांनी या कार्याचे कौतुक केले आहे. Vidharbha Today News साठी प्रतिनिधी संतोष वाघमारे, धामणगाव रेल्वे.